नमस्कार, Tu hi re majha mitwa ह्या सिरियलच्या आजच्या भागात आपण पाहत आहोत, राकेशला गुंड धमकी देत असतात, 10 लाख रुपये लवकरात लवकर शुक्रवारपर्यंत आणून द्यायचे, नाही तर तुझं गेम ओव्हर करेल अशी धमकी तो देत असतो. आणि इथे राकेश म्हणतो, हो हो देतोय, लवकर देतोय असं म्हणत फोन ठेवत असतो. मामा मात्र त्याच्याकडे पाहत असतात की त्याला गुंड खूपच त्रास देत आहे, कारण त्याने केलेल्या ह्या सगळ्या गोष्टी त्याच्याच अंगाशी येत आहे. इथे मात्र अंजली घाबरलेली असते आणि नवऱ्याला विचारू लागते, अहो हे सगळं काय चाललंय, मला ना फार भीती वाटते, हा गुंड कोण होता, तुमच्याकडे 10 लाख कसले मागत होता आणि तुम्ही का त्याला 10 लाख रुपये द्यायचे, असं काय केलं आहे तुम्ही, अशी ती प्रश्न विचारू लागते. तर इथे राकेश हसत हसत सांगू लागतो, अगं आमच्या मित्रमंडळात ना एक दादा नावाचा सगळ्यात मोठा मित्र आहे, तो ना आम्हाला असंच बोलत असतो आणि मी 2-4 दिवसापासून त्याच्याकडे भेटायला गेलो नाही, मग काय त्याने मुद्दाम आता अशी धमकी दिली, शुक्रवारपर्यंत भेटायला आला नाही तर 10 लाख रुपये जमा करायचे. अशी बोलण्याची पद्धत आहे दादांची, सगळ्यात मोठे आणि वयाने पण मोठे ते आमच्यामध्ये, म्हणून ते अशा शब्दात आम्हाला मुद्दाम फटकारत असतात. मात्र सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडालेला असतो. आजी आणि अंजली मात्र फार घाबरलेली असते. हे सगळं काही मला योग्य वाटत नाही असे आजी म्हणू लागते. तर तो सांगू लागतो, काही चिंता करू नका. इथे मात्र ईश्वरी विचार करत आहे, काय करू, सरांशी कसं बोलू की आकाश आणि नम्रता एकमेकांवर प्रेम करतात, त्यांना लग्न करायचं आहे. ही गोष्ट सांगण्याची हिंमत काही तिची होईना. ती सतत प्रयत्न करत असते आणि प्रयत्न मात्र तिचे अपयशी ठरत असतात. ती बोलण्याच्या ओघात काही गोष्टी बोलू लागते की एक मुलगा आणि मुलगी जर एकमेकांवर प्रेम करत असेल तर त्यांनी काय करायला हवं. तर इथे अर्णव म्हणतो लग्न करायला हवं. मग तो म्हणतो मग काय, माझं लग्न झालेलं आहे. इथे लगेच ईश्वरीला कॉमेडी सुचते, तुम्ही जर आपल्या लग्नाला लग्नच मानत नाही मग तुमचं लग्न कसं काय झालं आहे. तर तो मिस इंदोर, प्लीज माझं डोकं खाऊ नको, आधीच मी खूप टेन्शनमध्ये आहे आणि तू जास्त त्रास देते मला, तुला ना मी इथेच उतरून देईल ना गाडीतनं, असं म्हणत तिला तो चिडू लागतो. तर ती त्याला म्हणत असते, चिडू नका, मी फक्त एक गंमत करत होते. गंमत करण्याच्या नादात तिच्याकडनं काही सत्य बोलल्या जातच नाही, खूप भीती वाटत असते तिला ही गोष्ट सांगायची. इथे अंजली घाबरलेली असते तर राकेश समजवत असतो, मामा खरं सांगा तुमच्या भाचीला की असं काही नाही, तुम्ही घाबरू नका आणि अशा मित्रांच्या छोट्या मोठ्या गमती गोष्टी होतच असतात की नाही, तुमच्याकडे पण होत असतील की नाही. मामा मात्र हसतात आणि अंजलीलाही म्हणतात काही घाबरू नको, जावई बापू आहे ना, सगळं काही पाहून घेतील, जावई बापू आपले खूप हुशार आहे, त्यांना सगळ्या गोष्टी हँडल करता येतात. आता इथे स्वतः राकेश म्हणतो, चला थोडा का होईना हसून खेळून विनोद करून मी आता ही परिस्थिती थांबवली तरी माझ्यावर आलेलं संकट मी कोणाला दिसू दिलं नाही, मी ना ॲक्टर व्हायला हवं होतो, उगाचच मी हा झोलर झालो, असं स्वतःलाच तो म्हणू लागतो, स्वतःचंच कौतुक स्वतः करत असतो. आणि आलेल्या संकटावर आता कशी मात करायची याचा विचार करत आहे. मात्र आता वल्लवी म्हणत असते, ह्या जावयाचे खरे रंग हे आहे, याची नजर पण संपत्तीवरच आहे. 10 लाख रुपये आता तो अंजलीकडनं नक्की काढणार, पण कसे काढणार हेही आपण पुढे पाहूच. इथे मात्र आपल्या ईश्वरीला गोळावाला दिसतो, तर ती गाडी थांबवा गाडी थांबवा म्हणू लागते आणि पटकन गाडीतनं उतरून जाण्याचा प्रयत्न करते. तर इथे अर्णव तिच्या हाताकडे पाहतो आणि अर्णव म्हणू लागतो, थोड्या वेळापूर्वी तुला गाडीचा दरवाजा उघडता येत नव्हता, मग तुला आता कसा उघडता येतोय? तर ती त्याला म्हणते, हे बघा ना, माझ्या हातामध्ये ना आता मोबाईल नाही, मगाशी माझ्या हातात मोबाईल होता त्याच्यामुळे मला दार खोलता येत नव्हतं. आणि ती सीट बेल्ट न खोलताच त्या बर्फाच्या गोळा खाण्यासाठी जणू काही उडी मारून जाऊ की टुणकून अशी करत होती. तर इथे अर्णव तिला थांबवतो आणि म्हणतो, सीट बेल्ट खोल, मग दरवाजा उघडलं बाहेर उतरतात. तो तिला सीट बेल्ट खोलून देतो आणि ती गंमत ती अटकेल की काय, त्याला तिने केलेलं नाटक अर्णवला समजेल की काय म्हणून पटकन बाहेर उतरते आणि विषयांतर करते. बर्फाच्या गोळावाल्याला 2 गोळे बनवायला लावते, ते पण कोला फ्लेवरचे. तर इथे तो म्हणतो, मला खायचंच नाही तर तू माझा ऑर्डर कशी काय देऊ शकते? तर ती म्हणते, बर्फाचा गोळा खाल्ला नाही तर काय तुम्ही जिंदगीत केलं आहे, किती मस्त गोष्ट असते. आणि ज्या व्यक्तीने बर्फाचा गोळा आयुष्यात खाल्ला नाही त्या माणसाला माणूस तरी कसं म्हणावं. इथे बर्फाच्या गोळावाला म्हणतो, साहेब एवढ्या रागाने जर तो बर्फाचा गोळा खाणार असेल ना तर तुम्हाला बर्फाचा गोळा खाण्याची अजिबात मज्जा येणार नाही, खा बरं. मग तो गोळा बनवू लागतो. तितक्यात मिस इंदोर अशी हाक 2 वेळा अर्णवच्या कानावर पडते आणि तो माणूस ईश्वरीच्या दिशेने येत असतो मिस इंदोर म्हणत म्हणत. अर्णवला इथे राग येतो, तुझी हिंमत कशी झाली मिस इंदोर हाक मारण्याची माझ्या बायकोला? तरी इथे ईश्वरी थांबवू लागते, अहो माझ्या ओळखीचं नाही तो, त्याला का तुम्ही डायरेक्ट असं पकडताय, सोडा. पण तो काही सोडायला तयार नसतो. तितक्यात त्या माणसाची बायको येते आणि ती म्हणते, मी इंदोरची आहे आणि आमची लव्ह स्टोरी इंदोर महाराष्ट्राची, म्हणून ती मला मिस इंदोर म्हणतात, तुम्ही माझ्या नवऱ्याला असं का डायरेक्ट पकडलं? इथे अर्णव सॉरी म्हणतो, माझी ही बायको इंदोरची आहे म्हणून माझा गैरसमज झाला असं म्हणत तो स्वतःच असा गिल्टी फील करू लागतो आणि त्याने केलेल्या ह्या गोष्टीमुळे त्यालाच हसायला येत असतं. मात्र इथे ईश्वरी काही केल्या स्वतःचं हसू थांबूच शकलेली नसते आणि ती म्हणू लागते, अहो त्यांनी मला मिस इंदोर हाक मारली असं समजून तुम्ही त्याच्यावर का रागवलात, तुमचा एवढा हक्क आहे का माझ्यावरती? तर तो म्हणतो, काहीही काय, नाही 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 असेलच असं म्हणत ईश्वरी त्याच्या गळ्यात पडू लागते आणि म्हणू लागते, मला ना तुम्ही मिस इंदोर म्हणताना खूप छान वाटतं. आणि इथे तो बोलू लागतो, तसं काही नाही, मी फक्त त्या माणसाला ओळखत नाही म्हणून त्याला मिस इंदोर हाक मारू नका असं म्हणालो. तर ती म्हणू लागते, मी समजू शकते तुमच्या भावना, डोंट वरी, नका घेऊ टेन्शन, मी आहे तुमची आणि तुमचीच, असं म्हणत ती त्याला बर्फाचा गोळा खाऊ घालते आणि दोघंजणं घरी येतात. घरी आल्यानंतर मात्र इथे मामा विचारू लागतात, तुम्हाला एवढा वेळ का लागला? तर इथे अर्णव खोटं सांगतो की आम्हाला ट्रॅफिक लागली होती, ट्रॅफिक जाममध्ये आम्ही अडकलो होतो. तर आजकाल ट्रॅफिक जास्तच लागते तुम्ही जर दोघंजणं गेल्यानंतर, अशी इथे अंजली मुद्दाम हसून कॉमेडी करू लागते. तर मामा म्हणू लागतात, हो गं बाई, यांच्या वेळेला जास्त असते बघ ना. मला तर वाटतं ईश्वरीला ना आपल्या अर्णवने पर्पल कलरची लिपस्टिक घेऊन दिली, तिची ओठ बघ ना किती पर्पल पर्पल दिसतंय. इथे ईश्वरी हसू लागते. ती काय बोलण्याच्या आतच अंजली म्हणू लागते, हो का, पण इथे अर्णवचे पण ओठ पर्पल दिसतंय, नक्की केलं काय? तर ह्यांच्यामध्ये अंजली आणि मामामध्ये आता ईश्वरी बोलू लागते की तुम्ही काहीही मनोरे बांधू नका, आम्ही ना रस्त्यावरचा बर्फाचा गोळा खाल्ला, तोही कोला फ्लेवरचा. तर इथे अंजली म्हणते, माझ्या भावाने बरा खाल्ला बर्फाचा गोळा, तू कधी खात नाही बाहेरचं अनहायजेनिक. तर ती म्हणते, हो त्यांनी खाल्ला, कारण फक्त माझ्यासाठी, मला आवडतो म्हणून. मग इथे अर्णव ओठ पुसू लागतो. तर अंजली म्हणते, अरे असे ओठ पुसू नको, त्याचा रंग एवढा सहजासहजी उतरत नाही. मामाही म्हणतात, हा रंग वेगळा आहे, प्रेमाचा आहे, हा एवढा सहजासहजी उतरणारा नाही. इथे लगेच अंजली अर्णवला असं करून चिडवू लागते आणि अर्णव म्हणतो, ताई काहीही काय. तर तीही त्याला म्हणू लागते, सर खरंच त्याचा रंग उतरत नाही, वेळ लागतो. अंजली खूप मजा घेत असते अर्णव आणि ईश्वरीची. आणि त्यातच आता मामी उठते आणि म्हणते, खूप झालं हां तुमचं, आता तुम्हाला आवरायचं नाही का, थोड्या वेळात पाहुणे यायला सुरुवात होईल आणि पाहुणे आले की मग उशीर होऊन जाईल तुम्हाला आवराय करण्यासाठी, लवकर तयारी करून सगळेजण या. खरं तर मामीने इथे तिचे स्पेशल गेस्ट, स्पेशल पाहुणे बोलवले आहे आणि ती आता फक्त त्या पाहुण्यांचीच वाट पाहत आहे. पार्टीत मोठा बंपर धमाका करणार तिचा ठरलेला प्लॅन. ठरल्याप्रमाणे पार्टी सुरू झाली. इथे आकाश नम्रता एकमेकांशी गप्पा मारत असतात, टाळ्या देऊन एकमेकांशी बोलत असतात आणि हे सगळं वल्लवी मात्र पाहत असते. दरवेळेला ती चिडते, पण आज तिला रागही येत नाही, चिडतही नाही. तिला आता जो बंपर धमाका करायचा आहे त्याने ती सगळ्यांना दाखवणार. इथे मात्र सगळेजण जमा झालेले असतात. आता ईश्वरी मेन पार्टीची जिच्यासाठी पार्टी ठेवली तीच व्यक्ती आली म्हटल्यावर अंजली सगळ्यांना होस्टिंग करून सांगत असते. अंजली म्हणू लागते की आपली ईश्वरी आली आहे तर आता आपल्याला पार्टी सुरू करायला काही हरकत नाही, तिने माझा जीव वाचवला, माझ्यासाठी ती खूप स्पेशल आहे, तिला thank you करण्यासाठी मी आज ही पार्टी ठेवली आहे. सगळ्यांसमोर इमोशनल इथे अंजली होत असते आणि ईश्वरी पण सगळ्यांसमोर ईश्वरीचं कौतुक भरभरून अंजली करत असते. सगळेजण त्या पार्टीत सगळं मस्त मजा करत असतात, आनंद घेत असतात. आता ईश्वरीला इथे केक कापण्यासाठी अंजली सांगत असते, तर त्याच्या अगोदर ती म्हणते की मला तुला एक गोष्ट द्यायची आहे. तर इथे ती राकेशकडे पाहते आणि राकेश तिला म्हणतो, हो हो दे. तर राकेश आणि अंजली यांच्यातर्फे त्यांनी इथे आपल्या ईश्वरीला छोटासा पाळणा दिलेला असतो. हा पाळणा खूप सुंदर आहे, पण हा पाळणा मला का गिफ्ट केला असा प्रश्न आता ईश्वरी अंजलीला विचारू लागते. तर इथे आपली अंजली म्हणू लागते की ह्या प्रश्नाचं उत्तर तुला एकच व्यक्ती देऊ शकते, ती म्हणजे आपली आजी. तर आजी म्हणू लागते की ह्या घरात लवकरात लवकर अंजलीचा जसा पाळणा हलणार आहे तसा तुमचाही हलू द्या आणि गोड बातमी आमच्या कानावर पडू द्या, अशी इथे आजीने गोष्ट सांगितलेली असते आणि सगळेजण हसू लागतात. तर इथे सगळ्यांचं मान ठेवत तो पाळणा स्वीकारते ईश्वरी. आणि मग अंजली तिला म्हणू लागते आता लवकर केक काप, आपल्याला लवकर पार्टी सुरू करायला, हो की नाही? सगळ्यांना केक खायची खूप आतुरता लागली असं म्हटल्यानंतर इथे ईश्वरी अर्णवला हाताला धरते आणि स्वतः शेजारी उभी करून घेते, केक कापते. केक कापल्यानंतर ती सगळे पीसेस एका प्लेटमध्ये घेते आणि पहिला घास अंजलीताईला भरवते. अंजलीताई तोच घास तिला फिरवते आणि अगोदर तू खा असं म्हणू लागते आणि नंतर आपली ईश्वरी तो घास अर्णवला भरायला जाते, पण तो काही खात नाही, तो मागे सरकून जातो. माझ्या हाताने जर तुम्ही खाल्ला तर केक तुम्हाला गोडच लागेल.
मग ईश्वरी त्याच्यासमोर जाऊन त्याला म्हणू लागते.
मग त्याला ती तो घास भरवते. इथे मात्र राकेश तिच्यासमोर आ वासून उभा असतो, त्याच्याकडे ती पाहतही नाही. त्याच्या शेजारून प्लेट पुढे करते, त्याला घ्यायला सांगते आणि निघून जाते. आणि पुढे जाऊन तो घास मग ती वल्लवीला देऊ करते. वल्लवीला आणखी एक डायलॉगही बोलते, तुम्हाला माझ्या हातून केक गोड लागेल ना? तर ती म्हणते की मला केक आवडतच नाही आणि अति गोड तर मी खातच नाही. तिथून ती निघून जाते. इकडे सगळ्यांना केक भरवल्यानंतर ईश्वरी सगळ्यांसमोर इकडे बाजूला येते आणि त्यातच लगेच आकाश आणि नम्रता तिला म्हणू लागतात की ताई लवकरात लवकर ही आमच्या दोघांची गोष्ट सगळ्यांना सांगून दे. आकाश मात्र आत्ता म्हणतोय मला खरं तर आईची भीती वाटते, आई माझ्या मते काहीतरी वेगळंच मनात ठेवत आहे आणि तिने वेगळंच काही केलं तर आज मला जास्त भीती वाटते. प्लीज तू दादाशी ह्या विषयावरती बोल, दादाला लवकरात लवकर नम्रता आणि माझ्या लग्नासाठी कन्व्हिन्स कर, असं इथे आकाश ईश्वरीला सांगत असतो. ईश्वरी मात्र आता पेचात पडलेली आहे, तिलाही प्रश्न पडला आहे ह्या विषयावरती नक्की बोलावं तर बोलावं कसं, तिलाही फार भीती वाटत असते अर्णवची. पण आता हिंमत तर केलीच पाहिजे, ह्या दोघांच्या प्रेमासाठी हिंमत करून ती आपल्या अर्णवच्या जवळ जाते. तितक्यातच ना आपले पाहुणे आले म्हणत लगेचच वल्लवी दाराच्या दिशेने जाते आणि वल्लवी सगळ्यांना सांगू लागते की पाहुणे आले, पाहुणे आले. सगळेजण पाहू लागतात असे कोणते स्पेशल पाहुणे, तर वल्लवी त्यांना दारात घ्यायला जाते, सगळ्यांचं कौतुक करू लागते, सगळ्यांची ओळख मग इथे करून देत असते. पाहुणे आत आलेले असतात. आत आल्यानंतर सगळ्यात पहिले आजीची ओळख करून देऊ लागते. ही माझी, मी जिकडे जिमला जाते ना तिथली माझी मैत्रीण मिसेस सदावर्ते, त्यांची मुलगी, त्यांचे मिस्टर, अशी सगळ्यांची आजीला ओळख करून देते. आजी म्हणते आपली पहिलीच भेट, आपण याआधी कधी भेटलो नाही. तर वल्लवी म्हणते हो आता तर कायमच भेटतच राहू. मग आवाज देते ती आकाशला, आकाशची ओळख करून देते.
आकाशही सगळ्यांशी भेटतो आणि त्याला का कुणास ठाऊक थोडीशी वेगळीच आईची गोष्ट जाणवू लागते. आई एवढी खुश का आहे हा प्रश्न त्याला पडू लागतो. मग ती लगेचच तिच्या नवऱ्याला हाक मारू लागते आणि तिच्या नवऱ्याची पण ओळख त्या पाहुण्यांशी व्यवस्थित करून देत असते. आता इथे ईश्वरीला घाई झाली अर्णवला सत्य सांगण्याची. अर्णवला ती म्हणू लागते की मला तुमच्याशी महत्त्वाचं एका विषयावरती बोलायचे, प्लीज माझ्यासोबत बाजूला येता का? इथे अर्णव म्हणू लागतो की मला तुझ्याशी कुठल्याही महत्त्वाच्या गोष्टीवर बोलायचं नाही, आता आपण थेट उद्याच बोलूया. पण इथे ती हट्ट करत असते, पण तो काही केलं ऐकत नाही. आणि बघता बघता वल्लवीने पार्टीमध्ये सगळ्यांसमोर अनाऊन्स करून टाकलेलं असतं की आमच्या या सदावर्तेंच्या मुलीसोबत माझ्या आकाशचा साखरपुडा मी ठरवला आहे, लवकरच दोघांचा साखरपुडाही मस्त दणक्यात करूया अशी अनाऊन्समेंट करते. आकाशला खूप मोठा धक्का बसतो. आता ईश्वरी ह्या सगळ्या गोष्टीवरती काय मार्ग काढेल, आकाश काय करेल, नम्रता काय करेल, हे सगळं पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण. धन्यवाद.